लग्नाळू तरुण तरुणींना यंदा लग्नाचा बार उडवून देण्यासाठी जरा घाई करावी लागणार आहे. त्याचं कारण म्हणजे यंदा लग्नासाठीचे शुभ मुहूर्त जरा नेहमीपेक्षा कमीच दिसतात. गुरु आणि शुक्राचा अस्त यामुळे यावर्षीचे ग्रह संयोग विवाह योगासाठी फारसे अनुकूल नाहीयेत आणि यंदा विवाहासाठी फक्त एकोणपन्नास दिवसच शुभ मुहूर्त आहेत. तर मुंजीसाठी अवघे वीस दिवस शुभ काळ आहेत आणि अशी माहिती ज्योतिषाचार्य डॉक्टर अनिल वैद्य यांनी दिली आहे. त्यामुळे आता लग्नासाठी जरा काहीशी घाई करावी लागणार आहे. तेव्हा कुठल्या महिन्यामध्ये किती मुहूर्त आहेत एकदा आपण पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर नोव्हेंबरमध्ये आहेत बावीस, तेवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि तीस हे शुभ मुहूर्त. डिसेंबरसाठी आहेत दोन आणि पाच या तारखा. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये सहा, सात, दहा, अकरा, बारा, वीस, एकवीस, बावीस, पंचवीस आणि सव्वीस फेब्रुवारी. तर मार्च दोन हजार सव्वीस मध्ये पाच, सात, आठ, चौदा, पंधरा आणि सोळा. एप्रिल दोन हजार सव्वीस मध्ये एकवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस. तर मे दोन हजार सव्वीस मध्ये आहेत एक, तीन, सहा, आठ, दहा, तेरा आणि चौदा या तारखा. जून दोन हजार सव्वीस मध्ये एकोणीस, तेवीस, चोवीस आणि सत्तावीस. तर जुलै महिन्यामध्ये एक, तीन, चार, सात, आठ, अकरा.
Zee चोवीस तास.